श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली श्री स्वामी समर्थ. आज आहे अध्याय 17वा, ब्रह्मचार्यांना ज्ञानप्राप्ती. आजचा अध्याय हा खूप छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी गावाजवळ भुवनेश्वरी देवीचे देऊळ आहे. ते एक प्राचीन सिद्धस्थान आहे. तिथे असलेल्या औदुंबरापाशी श्रीगुरूंनी वास्तव्य केले. बहुत काळ ते गुप्त रूपानेच वावरले. ते सामान्य तपस्व्याप्रमाणे स्नानसंध्या करत असत, जप तप व्रत करत असत आणि गावात हिंडून भिक्षा मागत असत. चातुर्मासाचे सर्व दिवस त्यांनी अनुष्ठानातच घालवले. ते ऐकून नामधारक म्हणाले, महाराज, श्रीगुरू नरसिंह सरस्वती हे तर परमात्म स्वरूपात पूर्ण सिद्ध होते, तरीही त्यांनी अनुष्ठाने केली, भिक्षा मागितली, असे त्यांनी का केले? सिद्ध म्हणाले, ज्ञानप्राप्ती झाली तरी तपश्चर्या सोडू नये. समाजात मान्यवर लोक जसे आचरण करतात त्याचेच सामान्य लोक अनुसरण करत असतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आता भिक्षेविषयी सांगायचे तर ती एक पवित्र वृत्ती आहे. संन्याशांनी परिग्रह न करणे, भिक्षेवरच उदरनिर्वाह करणे आणि सर्व काळ साधनमग्न राहणे हाच त्या आश्रमाचा धर्म आहे. दत्तात्रय व शंकर देही भिक्षा मागतात, याचे हेच कारण आहे. भिक्षेसाठी हिंडताना निजकृपेने भक्तांचा व दीन आर्तांचा उद्धार करणे हाच मुख्य उद्देश असतो. श्रीगुरू भिल्लवडीमध्ये गुप्तपणे राहत असले तरी त्यांची सत्कीर्ती व्हायची ती झालीच. त्यांचे महात्म्य लोकांमध्ये कसे प्रकट झाले ते ऐका. कोल्हापुरामध्ये एक वेदशास्त्र संपन्न ऋग्वेदी ब्राह्मण राहत होते. त्यांना विद्वजामध्ये फार मान होता, पण त्यांचे पुत्र बुद्धिहीन व मूर्ख होते. त्यांचे माता पिता ते लहान असतानाच वारले असल्याने त्यांच्या आत्मानीच त्यांचे पालनपोषण केले व कुलाचाराला अनुसरून 7व्या वर्षी त्यांची मुंज करून त्यांना शिकण्यासाठी अध्यापकाकडे पाठवले. पण त्यांची विद्याभ्यासात प्रगती झाली नाही. शिकवलेले काही त्यांच्या लक्षात राहत नसे. ब्राह्मणांना विद्या यायलाच हवी, त्याशिवाय त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार? या मंदपणामुळे लोक त्यांना अडाणी म्हणून हिणवायचे. तेव्हा ते म्हणायचे, मी पूर्वजन्मी विद्यादान केले नसेल म्हणून या जन्मात मला विद्याभ्यास येत नाही, त्याला मी तरी काय करू? आता तुम्हीच काहीतरी उपाय करा. त्यावर लोक हसून म्हणायचे, तुम्हाला पुढच्या जन्मीच विद्या येईल, या जन्मी तुम्ही भिक्षेवरच पोट भरा. अशा प्रकारे सातत्याने अवहेलना होऊ लागल्याने ते ब्राह्मण कुमार अतिशय दुःखी झाले आणि विद्या येत नाही याची खंत करत गाव सोडून निघाले. त्यांच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येत होते. रात्रीच्या सुमारास ते भिल्लेवडीस आले. तिथे भुवनेश्वरीचे दर्शन घेतले. त्यांनी अन्नदान टाकले आणि त्यांच्यासमोर धरणे धरून बसले. ते आक्रोश करून सातत्याने विनंती करत होते, आई, सर्वांनी माझी हेटाळणी केली, पण तुम्ही तरी उपेक्षा करू नका. मला मार्ग दाखवा, माझ्यावर कृपा करा. असे 3 दिवस लोटले. शेवटी अगदीच निरुपाय झाला तेव्हा त्या देवींना म्हणाले, तुम्ही स्वप्नात येऊन मार्गदर्शन कराल असे मला वाटत होते, पण तुम्हीही पाठ फिरवलीत. आता मी काय करू? कुठे जाऊ? थांबा, मी तुम्हाला माझी जीभच अर्पण करतो. पण त्यानंतरही कृपा केली नाही तर ते शिरच तुमच्या चरणी वाहीन. मग त्यांनी खरोखरच आपली जीभ कापली आणि देवी मूर्तीच्या चरणी वाहिली. तो त्याचा निर्धार पाहून देवींना करुणा आली. त्या त्याच रात्री त्यांच्या स्वप्नात गेल्या आणि म्हणाल्या, बाळ, माझ्यावर रागावू नका. कृष्णेच्या पश्चिम तीरावर औदुंबराखाली एक महातपस्वी अवतारी पुरुष वास्तव्यास आहेत. त्यांना शरण जा, तेच तुमची इच्छा पुरवतील. त्या दृष्टांताने ब्राह्मण कुमारांना जाग आली. देवींना वंदन करून ते कृष्णा नदीच्या दिशेने धावले आणि प्रवाहात झेप घेऊन पलीकडे गेले. तिथे औदुंबराखाली श्रीगुरु श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज बसले होते. त्यांना पाहताच त्यांना अत्यानंद झाला. त्यांनी त्यांचे पाय धरले. जीभ नसल्यामुळे त्यांना बोलता येत नसेल तरी अंतर्ज्ञानी श्रीगुरूंनी त्यांचा मनोभाव जाणला होता. त्यांनी आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला तर काय आश्चर्य, त्यांना पुन्हा जीभ आली आणि वेदशास्त्रे, पुराणे, तर्कशास्त्र, भाषा, व्याकरण असे सर्व ज्ञान प्राप्त झाले. परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे श्रीगुरूंच्या पुनीत स्पर्शाने त्या ब्रह्मचार्यांना पांडित्य प्राप्त झाले. असा आहे हा गुरूंचा महिमा. ते ज्या ठिकाणी राहतात त्या स्थानालाही महत्त्व प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा जर भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.